कधीही चालणार नाही. मी नेहमी सांगतो की पद महत्त्वाचं नाही. मी प्रोटोकॉलमधून तुमचा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी येतो. कुणीतरी घराला एक कुटुंब प्रमुख लागतो तर कुटुंब व्यवस्थित चालतं आणि त्यासाठी मी तुमचा जिल्हाध्यक्ष आहे. किंवा तुमच्यावर रुबाब झाडण्यासाठी, तुम्हाला त्रास देण्यासाठी, तुमच्याकडनं माझी सेवा करून घेण्यासाठी, माझं स्वागत करून घेण्यासाठी बिलकुल नाही. तुम्ही बघता, संतोषला माहित आहे, आपले मोरे कुठे गेले, आपला नेता कसा आहे आणि मी तसाच आहे. परवा मी पिलीवला गेलो, बाउंड्रीवर प्रोटोकॉल प्रमाणे आपल्या दैवताचं स्वागत केलं. भाऊ म्हणले गाडीत बसा, अजिबात नाही, तालुका अध्यक्ष पुढं आहे भाऊ, त्याचं काम ते करत. भाऊंना विचारा, तालुका अध्यक्ष पुढं आहे, त्याचं काम तालुका अध्यक्ष करत. या पद्धतीचा मी माणूस आहे. आणि जर असा तुम्हाला जिल्हाध्यक्ष असताना, तुमचा भाऊ असताना जर तुम्ही अशा प्रकारचं वागत असाल तर मी 9 ऑगस्ट नंतर त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देतो. आणि हे मी माझ्या हृदयातून बोलतोय. जर तुम्हाला सुधारायचं नसेल तर मी येताना गाडीत अमोलला म्हणलो की बाबा हे जर लोक सुधारणार नसतील तर ह्यांचा प्रमुख म्हणून कार्यकर्ता म्हणून काम करतो ना. भाऊंना त्या दिवशी सांगितलं की भाऊ आयुष्य जोपर्यंत श्वास आहे, माझ्या जीवात जीव आहे, तोपर्यंत मी कुठलाही पक्ष जॉईन करणार नाही, कधीही पक्ष सोडणार नाही. भाऊ तुम्हाला कधीही सोडणार नाही. पण जर नैतिकता म्हणून जर तुम्हाला मी एकत्र बांधू शकलो नसलो तर मी किती जरी शांत असलो, संयमी असलो, किती जरी प्रामाणिक असलो तर ते सगळं शून्य ठरतं. आणि हे जर तुम्हाला शून्य ठरवायचं असेल तर 9 ऑगस्टपर्यंत तुम्ही तुम्हाला जशा पद्धतीने वागायचे तशा पद्धतीने वागा. पण 9 ऑगस्टपर्यंत भाऊंनी जी जबाबदारी आपल्यावर सोपवली ती जबाबदारी आपण ताकदीने त्या ठिकाणी पार पाडावी. कारण भाऊ सोलापूर जिल्ह्याचं संघटन बघून आता तुम्हाला माहित नाही, गुप्त बातमी, भाऊंनी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, धाराशिव आणि बीड या जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर दिली. या जिल्ह्यातून जो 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 त्या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ता येणार आहे त्यांना त्या ठिकाणी मुक्कामाची सोय, जो मुक्कामी येणार आहे त्याला जेवणाची सोय, ही सगळं मी 3 दिवस अगोदर जाणार आहे. ही तुम्ही सगळं हे जे आहे ते सगळे घेऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखल व्हायचे. दिव्यांगांना एक कार्यालय वेगळं केलंय, प्रहार जनशक्ती पक्ष संघटना, शेतकरी संघटना, आपले जेवढ्या जेवढ्या संघटना इतर येतात त्यांना कार्यालय वेगळे केले. त्यांच्या जे मुक्कामी येणार आहेत ते राहण्याची सोय, जेवणाची सोय. एवढा नेता विश्वास जर आपल्या जिल्ह्यावर टाकत असेल, माझ्या एकट्यावर नाही, मी वर असंच सांगतो की जिल्हा भाऊ माझ्याच पाठीमागे आहे सगळा. आणि जिल्ह्यात कुठेही कुरघोडी नाही, प्रत्येक कार्यकर्ता ताकदीने काम करतोय, प्रत्येक पदाधिकारी ताकदीने काम करतोय, हेच मी सांगतो. आणि त्याच्यावरून भाऊ ठरवतात. 865 रक्तदान परवाचा शेवटचा आकडा 865 रक्तदान. भाऊंना वाटतं जिल्हा एक आहे, जिल्ह्यात पदाधिकारी चांगला आहे, 865 एकमेव जिल्हा आहे. भाऊंचा जिल्हा बी 265 आहे, आपला 865 आहे. तर एवढ्या ताकदीने तुम्ही सगळे.